श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेन तुमच्या सगळ्यांचा मन शांत आणि आनंदी राहू देत. तर आता मी चहा पिलय आणि आईक म्हटला 4 दिवस झाले मी घराकडे इलय, घरातच आहे, जरा वाडीत नाही एक फेरी मारून येते. चला तर आता जाते मी वाडीत, बघूया कोण हा काय. वाडीत आमच्या मरणाची शांतता हा, कारण बहुतेक वाडीतली सगळी पोरगी मुंबईत कामाक हत. चालता चालता एक गोष्ट मनाक स्पर्श करून जाता, ती म्हणजे बघा, पावला तीच हत, रस्तो पण तोच हा, पण मन मात्र खंयतरी फिरता. लहानपणापासून रोज हयच वावर हा, तेव्हा कधी असा वेगळा काय वाटलाच नाही, कारण ह्या सगळा आपलाच हा असा वाटायचा. पण आज मात्र घरापासून दूर रावताव तेव्हा कळता या शांततेचो खरो अर्थ काय हा. आज एक छोटोसो राऊंड सुद्धा मनाक वेगळोच दिलासो देऊन जाता. एक टाइम होतो जेव्हा सकाळ, दुपार, संध्याकाळ हसत खेळत नुसतो आवाज असायचो सगळीकडे. दुपारी दमून झोपलेली लोकांसुद्धा आमका गाळी घालीत, आवाज बंद करा म्हणून. आणि आज मात्र पानांच्या सळसळीशिवाय दुसरो कसलोच आवाज नाही. ही शांतता चांगली वाटता, पण खंयतरी मनाक बोचून सुद्धा जाता, कारण या शांततेमागे आपली माणसा लांब गेल्याची जाणीव लपलेली हा. घराकडे आता परत जायत होतय तेवढ्यात एका भावान हाक मारला. तो पण नुकतोच गावाक इलो हा. जरा वेळ त्यांच्यासोबत बोलतय आता आणि मग घराकडे जाते. तर आता मी जाते नांदगावला. आज नांदगावचो बाजार हा आणि पप्पांका पण घेऊन जाते, ते खंय जायत नाही बाहेर म्हणून. बऱ्याच वर्षांनी त्यांका बाजार दाखवते. तर चला भेटूया नांदगावला जाऊन. काय आणि हो माझो भाव उगाच तर बोमटत बसतात. चला बाय. येऊन पोचला आता आम्ही नांदगावला. गर्दी पण हा भरपूरच, गाडी पण एकदम लांबच पार्क करून इलय. आता जाता पप्पांका म्हटला आधी वडापाव खाऊया, मग काय तर बघूया. वडापाव झालो खाऊन. आता पप्पांका जरा चप्पल घेऊक जातय, तर बघूया चप्पल त्यांच्या मनासारखा भेटता काय. काका, टोमॅटो कसे?
टमाटे 40 रुपये.
40 रुपये? 40 रुपये किती?
40ला 1 किलो. 20ला आता.
बघा, हे झाले काय?
1 किलो आलू?
हा. आणि मिरची, ओली मिरची 10 रुपयाची द्यावा.
ओली मिरची 10 रुपये. आणि काय?
बस.
येते.
सुकी मिरची हा काय? देव. कशी ती? बाकीचा सगळा घेऊन झाला आणि पप्पा आता हय घेतत मासे. तर बघूया आता काय काय घेतत ते आणि मग जाऊ आम्ही घराकडे. तर आता आमचा सगळा घेऊन झाला आणि आता आम्ही जात आहोत घराकडे. भेटूया घरी जाऊन. तर आता आम्ही येऊन पोचलो आहोत पियाळीत आणि दादा माझो मासे खायत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी पप्पा अंडी घेऊन गेले आहेत. तर आता आम्ही घराकडे येऊन पोचला, वाजलेत 12.
पप्पाने आमच्या तऱ्हेतऱ्हेच्या म्हावरा घेतला न्या.
पप्पाने आमच्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मासे घेतले असे सांगतात ते. तर जेवणात आमच्याकडे हा बांगड्याचा सार आणि भात. तर येवा जेवूक. शुभ संध्याकाळ मित्र हो. तर आता मी पिते चहा. येवा तुम्ही पण चाय पिऊक. कल पप्पाने काजी भाजला नाही, ते अजून सोलूचे. तोपर्यंत मी ह्याचा इकडे हा तर लावते सरळ. संध्याकाळी फोडूया. तुम्ही काय करता? पत्तेरो? थांबा, येतोय मी. भांगेरो नाही घेतलास? भांगेरो? हा, येवा. तर आता मी आणि आई जाता हाव गवात आणूसाठी. उद्या आमची शेणी घालूची आहे, तर त्या शेणींका लागणारा गवात आणूसाठी आम्ही जात आहोत. यंदा सगळं नाचणच करा. यंदा सगळं नाचणच करा आणि शेती मामाकडे करा. तांदूळ. हो बघ, इलो पाटणा. तर पप्पा हेका कुदवते. म्हणजे ये.
आता एका पप्पा असो मारतील, कारण पप्पा कधी बोलवते तेव्हा ह्यो येत नाही आणि मी इलय की तो येतो.
मी गेली तरी येतात.
पप्पाने मारतात ते का, त्यामुळे तो जायतच नाही त्यांच्यासोबत.
म्हणून तो ऐकत नाही. या बरा होय. लोकांका नजर नाही.
<laughs> ही बघ माझी आई काय म्हणता, ते आमचं एक आंबो मोवारलो म्हणता, नको व्हिडिओत घेऊ नको म्हणता, नजर लागत. आईचं काय पण असतं आमच्या. लय लांब परत इलाव तरी आमच्या आईचा याकचा काजी ह्यायचा काय काढशी, थंयचा काय काढशी. आता का तुका थोडी असा पातळ गावणारच नाही. हय खंय गावात पप्पा खंय रवले येत होते ते.
ये तुझ्याकडे.
हय आता आई नाचणं आणि करत नाही तर जागा ब नाही खय. ही आमच्या बबन नानाची छोटीशी बाग. आणि हय आमची काजी. जर मी दादाकडे मागितलंय की माका काजी दे, तर तो माका सांगता की 50 माका झाडा दे, तर मी तुका दरवर्षी हिरवे काजी सगळ्यात आधी देईन, 5 किलो. तर आता मी त्याच्यासोबत डील करणार आहे यावर्षी. तिकडे आई बघता किती काय क्लीन हा काय हा. पण एक हकडे प्रॉब्लेम ह्यो हा, जेवढा साफ करणार तेवढे चोर पटकन घुसणार. पप्पा पण इले, ते आता काढतात गवत. तर झाला आमचा आता गवात काढून आणि आम्ही आता जाताव घराकडे. तर भेटूया घराकडे जाऊन. इलाव घराकडे, आता जरा कचरो मारूया. मी आणि दादा जाताव जरा नांदगावला चायनीज आणूक. आणि काय काय थोडंसं आईचं सामान आता आपण घेऊन येतो. तर मी आता घेऊन येले आई पप्पांसाठी चायनीज, कारण ते कधी बाहेर जाऊन खायत नाही ना, that's why.
तर चला आता आम्ही झोपताव. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडलो तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.